नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आजची ही नवीन घटना घेऊन येतोय आपण मालाडमधून. अपराधाच्या विश्वातील ही नवीन घटना आहे. मालाडमध्ये एका पतीने आपल्या पत्नीवर संशय घेऊन तिची निर्घृणपणे हत्या केली आहे. तर काय आहे ती नेमकं प्रकरण हे जाणून घेऊयात. तर गेल्या काही दिवसांपासून सातत्याने महाराष्ट्रातील गुन्हेगारीच्या घटनेत वाढ होते. त्यातच आता मुंबईत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मुंबईतील मालाड परिसरात पतीने पत्नीचा खून केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याने हत्येसाठी वापरलेला चाकू तात्काळ जप्त केलाय. दिंडोशी पोलिसांनी सोमवारी हत्येचा गुन्हा दाखल केला. मालाड पूर्वमधील कासमबाग या ठिकाणी राहणारा नितीन धोंडीराम जांभळे हा बत्तीस वर्षीय तरुण आणि त्याची पत्नी कोमल ही पंचवीस वर्षीय तरुणी, या दोघांनी सहा वर्षांपूर्वी कोर्ट मॅरेज केलं होतं. गेल्या काही दिवसांपासून त्या दोघांमध्ये वाद सुरू होते. त्यातच त्याच्या कुटुंबियांना हे लग्न मान्य नव्हतं. कुटुंबातील नाराजीमुळे ते दोघेही लग्नानंतर वेगळे राहत होते. कौटुंबिक नाराजी आणि पैशांवरून त्यांच्यात सतत वाद निर्माण होत होते. लग्नानंतर कोमल बाहेरगावी जायची, त्यावेळी ती दुसऱ्या एका तरुणासोबत फिरू लागली. त्यांचा एक खाजगी फोटो कोमलच्याच पतीने नितीनने व्हायरल केला. यावरून दोघांमध्येही कडाक्याचे वाद सुरू झाले आणि याबद्दल कोमलने पतीविरुद्ध गुन्हाही दाखल केला होता. तर नितीन हा अनेकदा आपल्या पत्नीला आपल्यासोबत राहण्यासाठी बोलवत होता, मात्र ती त्याच्याकडे अधिक पैशांची मागणी करत होती, त्यामुळे तो नाराज व्हायचा. तीस जानेवारीला नितीनने कोमलला भेटण्यासाठी मित्राच्या घरी बोलावलं. कोमल त्याला भेटायला गेली असता तिने त्याच्याकडे पैशांची मागणी केली. या वादातून आरोपीने कोमलच्या मानेवर, पाठीवर आणि गळ्यावर चाकूने वार केले. त्यात पत्नी कोमलच्या मानेवर, पाठीवर, कमरेवर आणि हातावर गंभीर जखमा देखील सापडल्यात. खून केल्यानंतर त्याने पत्नीला बाथरूममध्ये बंद केलं आणि तिथून पळ काढला. यानंतर कोमलच्या आईला आजूबाजूच्या लोकांनी तक्रार केल्यानंतर ही बाब समजली. त्यानंतर कोमलच्या आईने तक्रार केल्यानंतर दिंडोशी पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कायद्यान्वये खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपीला म्हणजेच नितीनला अटक केली. नितीन हा बँकेत काम करायचा, तर कोमल ही खासगी नोकरी करत होती. कोमलचे वडील हे मालाड पूर्व या ठिकाणी राहतात. तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी नितीनला त्याच्या पत्नीवर संशय असल्याचं समोर आलंय. ती दुसऱ्या व्यक्तीसोबत फिरते याचा त्याला प्रचंड राग होता.
नितीन जेव्हा तिला फोन करायचा तेव्हा ती त्याच्याकडे पैसे मागायची, त्यामुळे तो रागवायचा. तीस जानेवारीच्या रात्री त्याने तिला त्याच्या मित्राच्या घरी बोलावून तिची हत्या केली. दिंडोशी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. एकतीस डिसेंबरला त्याला न्यायालयात हजर देखील केलं गेलं. सध्या या प्रकरणावरचा पुढील तपास सुरू आहे. तर ही होती सत्य घटनेवर आधारित एक अपराधाच्या जगतातली नवीन घटना. तर आजच्या भागात आपण इथेच थांबत आहोत, मात्र पुन्हा भेटूया नवीन भागात नवीन घटनेसोबत नवीन प्रकरणासोबत. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.